जिल्ह्यामधील भारतीय बौद्ध महासभा खोपोली शहर शाखा यशवंतनगर येथे वर्षावास मालिकेचा दुसरा पुष्प गोफला गेला. यावेळी प्रवचनकार म्हणून संतोष जाधव गुरुजी लाभले. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सदाफुले गुरुजी तसेच सूत्रसंचालन भालेराव गुरुजी यांनी केलं.
राजा शुद्धोदन त्याची हजारो एकर जमीन त्यावेळी होती आणि जेव्हा सिद्धार्थ त्या शेतावर जात असताना मिळेल त्यावेळी ध्यान साधना बुद्ध बुद्धाने धम्म वाचत जा, ध्यान ध्यान साधनेला बसणारा सिद्धार्थ वेळ भेटेल तेव्हा. तेव्हा आठ वर्षाचा सिद्धार्थ होता. बरं, सिद्धार्थ आठ वर्षाचे होता, पण सिद्धार्थाची खरी आई महामाया ही सिद्धार्थाला केव्हा सोडून गेली सांगता येईल? सगळे उपासिका शिबिराला बसलेले आहे. सिद्धार्थ किती लहान म्हटल्यानंतर जो कार्य म्हटला जातो ते तत्काळ फळ आम्ही म्हणतो की ज्याला केलेले आमचं जे कर्म, जे आम्ही बोलू तसं आम्ही आमच्या आचरणामध्ये आम्ही कसं वर्तन करू त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की उपजम पज्ज वेदनीय कर्म, एखादा आम्ही कर्म केल्यानंतर त्याचे काही दिवसांनी आम्हाला फल मिळतो. म्हणजे आम्ही जर एखादा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांनी जर भात लावला तर अगदी चार पाच महिन्यामध्ये त्याला कणस येतात आणि तो त्याचा उपजीविकेचं साधन बनतो. म्हणजे त्यांनी चांगलं काम केलं. जर आंब्याचं झाड, आंब्याची बाग लावली तर त्याला सुंदर गोड असे फळं येतात. म्हणजे जसं आम्ही कर्म करू, आम्ही ज्या पद्धतीने काम करू त्या पद्धतीने, ज्याप्रमाणे सदाफुले साहेब हे या छोट्या छोट्या मुलांना घेऊन जे सत्कर्म करत आहेत, चांगलं कर्म, चांगलं कर्म म्हणजे त्याचे फळ या ठिकाणी दिसतं. साधी सरळ भाषा आहे. भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत सांगायला गेलो ना तर तुमच्या कोणाच्या लक्षात येणार नाही की भगवान बुद्धांची भाषा आणि त्यांचे शब्द, पण सविस्तर भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये इथल्या मुलांना सुद्धा कळावं अशा पद्धतीचा आपण सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. म्हणजे आम्ही जे कर्म करतो त्याचे फळ या ठिकाणी, म्हणजे ह्यांनी काहीतरी शिकवलं किंवा ह्या ठिकाणी रोज बुद्ध वंदना होत असे, काहीतरी आचरणात आणण्यासाठी, बौद्ध धर्म आचरणात आणण्यासाठी जे सदाफुले आणि त्यांची कमिटी असेल, ताई असतील, यांच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी पिढी घडवताना दिसत आहे. त्याच्यानंतर अपर पर वेदनीय कर्म, ज्याचे तत्काळ फळ दिसतीलच असे नाही. अनेक लोक लागवडी करतात, झाडं लावतात, पारंगाचं एखादी झाडं लावताना एखादा पारंगाचं झाड असतो, पण तो पारंगाचं झाड काही वर्षातच उगवतं आणि त्याला फुलं वगैरे फळं येतात. परंतु एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या बागायतदारांनी जर बांबूचं झाड लावला तर बांबूचं झाड तुम्हाला वरती येताना दिसत नाही. इतर झाडं वरती येतील पण बांबूचं झाड तुम्हाला वरती जमिनीतून येताना दिसत नाही. एखाद्या शेतकऱ्याला अभ्यासच नसेल, तो म्हणा अरे मी इतर झाडं सगळी लावली पण बांबूची झाडं वर येत नाही, बाकीची झाडं वर आली पण बांबूचं झाड काय करतो, वरती येण्या अगोदर तो आत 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 जातो, मुळापर्यंत जातो आणि ज्यावेळी उंच होतो, वादळ वारा ऊन पाऊस तो कधीच नष्ट होत नाही. मग तो आकाशाबरोबर झेपा घेत असतो, आकाशाबरोबर गवसणी घालणारा बांबू असतो, पण त्याचे फळ मिळाले, तो घाबरला असतो ज्याला अभ्यास नसेल. पण बाकीची झाडं आली, बाकीच्या फुलं आली, बाकीच्या झाडांना फळं आली, पण ह्याला येत नाही, हे उशीर आलं. एखादा कर्म आम्ही असं करतो त्याचे फळ निश्चित आहे पण उशिरा मिळतं. भगवान बुद्धांचा कर्म, भगवान बुद्धांनी का सांगितलं आमच्या कर्मामध्ये बदल झाला पाहिजे. आम्हाला कर्म बदलण्यासाठी आचरणामध्ये बदल होणं गरजेचं आहे. फार लक्षात घ्या, कर्म तसे बदलत नाही. हे काय आहे, हे आचरणामध्ये असणारा बदल आहे. तुझ्यामध्ये काय झाला, बदल झाला, तुझ्या तुझ्या आचरणात पहिला बदल झाला, तुझ्या आचरणात बदल झाल्यानंतर तू इथं बोलू लागला.
भालेराव साहेब बरोबर? ही मुलं वंदना घेतात, त्रिशरण पद देतात आणि पार इतकं नव्हे तर चांगल्या चांगल्या बौद्धाचार्यांना आशीर्वाद आशीर्वाद गाता येत नाही. हे आचरण आहे. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती होताना कर्मसिद्धांत सांगत असताना अनेक मार्गातून सांगण्यापेक्षा अशा एक दोन मार्गातून तुम्ही कर्मसिद्धांत सांगितलं तर माझ्या बसणाऱ्या भगिनी आहेत, माझे बसणारे सगळे बंधुभाव आहेत, यांना सहजगत्या इथं आला पाहिजे. आणि इथं येण्यासाठी आम्ही साध्या सोप्यामध्ये अगदी एक दोन उदाहरणामध्ये आम्ही सांगूया ना, अनेक उदाहरण देताना विषय तिथंच येणार आहे. वेगवेगळं सांगण्यापेक्षा भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती होताना भगवान बुद्धांचे आधी आचरण शुद्ध होते का ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर आचरण शुद्ध झाले? भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती होत असताना लक्षात घ्या, ग्रहत्याग कधी केला? अठ्ठावीसव्या वर्षी, आणि त्यानंतर ते ज्ञान साधनेला बसले. पण ज्ञान मिळवताना, ज्ञान प्राप्त होताना आचरण शुद्ध होते का आधी? तर निश्चित आचरण शुद्ध होते. आचरण शुद्ध होते म्हणून कल्पना सुचली. भगवान बुद्धांनी जी आदर्श समाज व्यवस्था रचना जी निर्माण केली, जो भिक्खू संघ निर्माण केला, तो साम्यवादी भिक्खू संघ निर्माण केलेला आहे, जो मालमत्ता विरहित संघ निर्माण केला. काय संघाला दिला होतं? ज्यावेळी पाच भिक्खू निर्माण झाले आणि एक एक भिक्खू यायला लागला, त्यावेळी भगवान बुद्धांनी काय कबूल केलं होतं का त्यांना? ये गाडी देतो, बंगला देतो, पद देतो, जिल्हा पद देतो, पंचायत समिती देतो, आमदारकी देतो, खासदारकी देतो, काही नाही. आता एखादा पक्ष संघ, आज बाळासाहेब पक्ष बांधत असताना तिकीट कुठला देणार? बाळासाहेब पक्ष उभारत असताना कोणत्या जिल्ह्याचा कोणता पद देणार? तालुक्यापासून विभागापासून सुरुवात होत्या. एवढंच नव्हे तर भारतीय बौद्ध महासभा ही मातृतुल्य संस्था असताना या संस्थेमध्ये आम्ही काम करत असताना जर अध्यक्षपद जर मिळत असेल आणि अध्यक्ष पदासाठी दोन महिने संघर्ष आम्ही करतो, म्हणजे आम्हाला काहीतरी मिळतोय म्हणून आम्ही संघटित होतो. पण भगवान बुद्धांनी जो संघटन केलं, भगवान बुद्धांचं जे संघटन कौशल्य होतं ते मालमत्ता विरहित होते. आत्ताचा जो संघटन आहे तो मतलबी आहे. काय मिळणार म्हणून मी येणार, काय देणार बोल मग मी येतो, नाहीतर तुझी संघटना तुझ्या घरी ठेव, मी काय बाबा येत नाही, माझी मुलं मी बघतो, पोरं बिरं तुमचा चालू द्या.
भगवान बुद्धांनी साठ भिकूपेक्षा जेव्हा जास्त माझ्याकडे संघ निर्माण होईल त्यावेळी मी माझ्या संघाला आजच्या आषाढ पौर्णिमेला या आषाढ महिन्यामध्ये चरत भिकवे चारकम, पण चरत भिकवे चारकम पण सांगायचं काय, बहुजन हित आहे बहुजन सुख आहे. सांगायचं काय लोकांना, बहुजन हित आहे बहुजन. हा भगवान बुद्धांनी संघ निर्माण केला. ज्यावेळी या पुण्याची नासधूस झाली, सोळाव्या शतकातली गोष्ट आहे, औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान आला आणि जिजाऊ या आमच्या ताईमाई सारखी होती, हा शिवाजी बाळ छोटा होता. या ठिकाणी ह्या जनतेच्या लोकांसाठी सेवा करावी, लोकांना पोट अन्नधान्याची व्यवस्था करावी म्हणून नांगर धरून पेरणी केली आणि त्या पेरणीमध्ये त्या औरंगजेबाचे शाहिस्तेखानचे माणसं येऊन त्या ठिकाणी जनावर लोटून त्या शेतीची नासधूस केली होती, लक्षात घ्या. परंतु जिजाऊला ते शक्य झालं नाही. जिजाऊकडे संघटन निर्माण होत नव्हता, लक्षात घ्या. संघटन मला करायचं आहे आणि ज्या दुश्मन जे आहेत त्यांच्यावर आळा बसवण्यासाठी संघटन निर्माण नाही होत ना. भगवान बुद्धांच्या काळामध्ये मालमत्ता विरहित साम्यवादी संघ निर्माण झाला, काहीच दिलं नाही बुद्धांनी. पण आता इथं सोळाव्या शतकामध्ये संघटन निर्माण होत नाही, लोक जमत होत जमत नाही. शेवटी जिजामातेने सोळाव्या शतकामध्ये आदेश दिला, जे आपल्या आपल्या जनतेच्या शेतामध्ये, लोकांच्या शेतामध्ये, माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जी जनावरं येतात त्याची शेपूट कापून जो आणेल त्याला सोन्याचा कडा देईल. आणि बातमी पसरली आणि बघता बघता लोक जमावू लागले आणि जमता जमता प्रत्येकाने जनावरांची शेपूट पुराव म्हणून मासाहेब जिजाऊंच्या ताब्यात दिली आणि सोन्याचा कडा प्रत्येकाला मिळत गेला, सोन्याचा कडा मिळत गेला आणि संघटन जमत गेलं आणि संघटन जमता जमता असा मावळा तयार झाला. पण तो मावळा तयार होत असताना मनामध्ये कुठले लालच निर्माण झाली. भगवान बुद्धांचा संघ निर्माण झाला तर भगवान बुद्धांनी काही आपल्या भाषेवर इतकं प्रभुत्व होतं, आपले आचरण इतकं शुद्ध होतं की त्यावेळी भगवान बुद्धांनी संघ निर्माण केला. आचरण शुद्ध असलं पाहिजे. आचरण शुद्ध असल्यानंतर आम्हाला कळतं आम्हाला कोणतं कर्म करायचं आहे. रूप, वेदना, संज्ञा, विज्ञान आणि पृथ्वी याच्यामध्ये जो संज्ञा, संज्ञ जो आपला विद्वान विज्ञान जो आहे त्या विज्ञानापासून चित्ताचा जन्म होतो. लक्षात घ्या, आम्ही जो बनलेलो त्या पंचतत्वापासून बनलेलो आहोत की नाही, मग आमच्यामध्ये एक विद्व विज्ञान आहे आणि या विज्ञान ज्यावेळी आमच्यामध्ये असतो त्या विज्ञानापासून चित्ताचा जन्म होतो आणि चित्ताचा जन्म झाल्याबरोबर राग, द्वेष आणि आसक्ती आमच्यामध्ये काय निर्माण होते? राग, द्वेष आणि आसक्ती. आता आसक्ती हा प्रेमाची भाषा झाली, पण राग आणि द्वेष, आता हा राग आणि द्वेष भगवान बुद्धांना कधी कळला?
राग आणि द्वेष. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली नाही. आता मी जे बोलतोय ते राग, तरी पण राग द्वेष त्यांच्या डोक्यात आहे, लक्षात घ्या. ज्यावेळी कपिल वस्तूवर मोठं संकट येत होते, कधी कशामुळे? रोहिणी नदीच्या वादावर. रोहिणी नदीच्या वादामुळं आमच्यामध्ये लोभ निर्माण झाला होता. आमच्या शाक्य लोकांमध्ये लोभ निर्माण झाला होता आणि लोभामुळं ती गोष्टी आम्हाला मिळाली नाही म्हणून आमच्यामध्ये द्वेष निर्माण झाला, त्याबद्दल राग निर्माण झाला आणि रागामुळं काय झाला होता, ह्यांच्यावर आम्हाला युद्ध करावे लागेल आणि युद्ध केल्यानंतर आम्हाला ती मिळवता येईल. पण निश्चित कोण जिंकेल हे बुद्धांना माहिती होतं. आपणच जिंकू म्हणजे शाक्यच जिंकतील का कोणी जिंकतील हे सांगता येत नाही. म्हणून बुद्धांना असा कलह, वाद, भांडण नको हवा होता. म्हणून बुद्धांनी सांगितलं हा वाद नको आहे. आमचे सुप्रसिद्ध आनंद शिंदे म्हणतात त्याच्यावरती, बुद्धाची घोषणा युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. बुद्धांना माहिती होतं ह्या ठिकाणी रक्तपात होणार आहे.
शरणं वरणं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अन्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं वयं संघो मे.